नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ओके. नमस्कार, मी तानाजी उनकंडे, बहुजन समाज पार्टी जत विधानसभा अध्यक्ष. 2025 मध्ये ज्या जत नगरपालिकेचे निवडणूक आलेली आहे, या जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टी, अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट, हा तिन्ही गट मिळून एकदम चांगल्या पद्धतीने व एकदम ताकदीने लढत आहे. आणि काँग्रेस आणि भाजपच्या जर उमेदवारांचा जर आपण विचार केला तर आमच्या आघाडीचे सर्व उमेदवार एकदम हुशार आणि एकदम चांगले, म्हणजे पूर्ण जनतेशी नाळ असलेले पूर्ण उमेदवार आहेत. बहुजन समाज पार्टीचे हत्ती चिन्हावरती वार्ड नंबर 4 मध्ये आमचे दोन नगरसेवक आहेत आणि बाकीचे नगरसेवक आहेत ते जतमध्ये ते पूर्ण घड्याळ चिन्हावरती आहेत. आमचे बहुजन समाज पार्टीचे फक्त हत्ती चिन्हावरती आमची निवडणूक आम्ही लढवत आहे. येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाज पार्टी व राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या संयुक्त आघाडीने जत शहराचा पूर्ण कायापालट एकदम चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, ही बहुजन समाज पार्टीची पूर्ण विचारधारा आहे. बहुजन समाज पार्टीची विचारधारा ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर आपली बहुजन समाज पार्टी काम करते. बहुजन समाज पार्टीच्या वतीने जे आमचे वार्ड नंबर 4चे जे दोन उमेदवार दिले आहेत, एकदम दमदार उमेदवार आहेत व आम्हाला वार्ड नंबर 4 मधून चांगला प्रतिसाद लाभत आहे. व आमच्या आघाडीमधून नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत सुरेशरावजी शिंदे सरकार यांना पण जतच्या जनतेने एकदम चांगल्या पद्धतीने बहुमताने निवडून द्यावे व बहुमताने त्यांनी निवडून येणार आहेत, एवढं बोलतो, थांबतो.